आज दिनांक पंधरा जानेवारी आपल्या भारतामध्ये प्रत्येक शहरात बस स्थानक इथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं स्वच्छ व सुंदर बस स्थानक अंतर्गत योजना राबविण्यास सर्व कामगार व महिला व अधिकारी पदाधिकारी यांनी आपले परिसर कसे स्वच्छ ठेवावे येवले करून दाखवून दिले असून आज आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करण्यात आलं. मकर संक्रांतीच्या वतीनं अतिशय सुंदरपणे रांगोळी काढण्यात आली. तसेच माननीय देवराज साहेब येवला शहर बसस्थानक यांची पाहणी करण्यात आली. विभागीय वाहतूक व अधिकारी या पदाधिकारी यांच्या वतीने देवराज साहेब व त्यांच्या साथीदारांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. येवला आगार व्यवस्थापक हिरे साहेब, श्रीमती अर्चना मॅडम, महिला वाहन चालक व अधिकारी पदाधिकारी यांनी एकत्रितपणे सर्व प्रवाशांना तिळगुळाचं वाटप व मकर संक्रांतीचे सर्वांना हार्दिक शुभेच्छा देण्यात आली आहे.
आज आपल्या येवला बस स्थानकावरती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ व सुंदर बस स्थानक या योजनेअंतर्गत आपण आपल्या बसस्थानकाचा पूर्ण चेहरामोहरा हा बदलून टाकलेला आहे. त्यासाठी आपण जर विचार केला की म्हणजे आपली जी थीम आहे हिरवळ, म्हणजे पर्यावरणाचं रक्षण, त्यासाठी आपण म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे शोभिवंत झाडे, त्याच्यानंतर बाकीचे फुलझाडे यांचे आपण बसस्थानकाच्या आवारात व्यवस्थित पद्धतीने आखीव रेखीव पद्धतीने मांडणी केलेली आहे. आणि आज जर आपण पाहिला की आपला येवला बस स्थानक हा संपूर्णपणे स्वच्छ झालेला आहे आणि आपल्या येवल्याचं जे आजचं आकर्षण आहे मकर संक्रांती निमित्ताने पतंग उत्सव, त्या पतंग उत्सवाची आजची आपण थीम वापरून आपण आपलं बस स्थानक पूर्णपणे आपण एकदम व्यवस्थित सजवलेलं आहे. त्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारची रांगोळी तसेच पतंगाचा वापर करून आपला बसस्थानकाची शोभा वाढवलेली आहे. त्या बसस्थानकाची शोभा वाढवण्यासाठी माझ्या आगारातील सर्व कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतलेले आहे. आज मी या मकर संक्रांतीच्या निमित्ताने सर्व राज्य परिवहन महामंडळाच्या प्रवाशांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि सगळ्यांना अशी एकच विनंती करतो की आपण आपला हा सुरक्षित प्रवास आमच्या राप महामंडळाच्या बसनेच करावा आणि आपली लालपरी ही आपण आपल्या घरची समजून स्वच्छ ठेवावी अशीच सदिच्छा व्यक्त करतो.
संपूर्ण महाराष्ट्रभर राज्य परिवहन महामंडळ राबवित आहे. त्यामध्ये आपणही स्वयंस्फूर्तीने चांगली नोंद घेतलेली आहे आणि बसस्थानकाचं सुशोभीकरण आपण सर्व करत आहोत. त्याच निमित्ताने आपल्या बसस्थानकाची पाहणी करण्यासाठी कमिटी आलेली आहे. त्यामध्ये माननीय विजयजी गीते साहेब, विभाग नियंत्रक राप धुळे, तसेच प्रवीण पाटील साहेब, कामगार अधिकारी तथा विभागीय कर्मवर्ग अधिकारी राप धुळे, तसेच माननीय देवराज साहेब, विभागीय वाहतूक अधीक्षक राप धुळे, या सर्वांचं प्रथमतः मी आपल्या राप येवला आगाराच्या वतीने सहर्ष स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो. त्या दिवशीच नेमके साहेबांनी आपल्या इथं व्हिजिट दिली आहे. त्यामुळे प्रथमतः मकर संक्रांतीच्या निमित्त आपणा सर्वांना राप येवला आगाराच्या वतीने मकर संक्रांतीच्या व पतंगोत्सवाच्या खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा.